आयुक्तांनी रोडवर येऊन अतिक्रमण हटाव घेतली हाती मोहीम. अतिक्रमणाची पाहणी करत दुकान मिळकतदारांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी दिली समज. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीमधील अतिक्रमण मोहीम हे आयुक्तांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार प्रमाणात सुरू आहे. आज मिरजेत अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. यामध्ये आयुक्तांनी रस्त्यावर उतरून मिरजेतील अतिक्रमणाची पाहणी करत ज्यांचे अतिक्रमण आहे त्यांना समज दिलाय आणि अतिक्रमण लवकरात लवकर काढून घेण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. जर व्यवसाय करायचा असेल तर लायसन काढूनच त्यांनी व्यवसाय करावा, अन्यथा कायदेशीर कारवाई करणार असल्याचं आयुक्तांनी यावेळी सांगितलंय. तर मिरजेतील लवकरात लवकर जे अतिक्रमणधारक आहेत त्यांनी आपली अतिक्रमणे काढून घेण्यासाठी समज दिलाय, तर पुढच्या वेळी योग्य ती कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील आयुक्तांनी यावेळी दिलाय.
आज मिरज क्षेत्रातील बरेच कंप्लेंट येत होते, नागरिकांना त्रास होत होते फुटपाथवर गाडी लावल्यामुळे. तर मी आज सगळ्यांना आवाहन करतो, कुठल्याही प्रकारचा धंदा विदाऊट लायसन्स करू नका. लायसन्स घेतल्यानंतरच धंदा करा. दुसरा, कुठल्याही प्रकारचा धंदा फुटपाथवर करायचा नाही. जर तुमच्याकडे लायसन्स आहे तर तुम्ही स्वतःच्या जे काही तुमच्या दुकान वगैरे आहे त्याच्यामध्ये धंदा करा. आणि तिसरी गोष्ट, ज्यांच्याकडे स्ट्रीट वेंडरचा लायसन्स नाही त्याला कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही की ते रोडवर बसून आम नागरिकांना त्रास देण्याचे. तर सर्वांना असंच विनंती आहे की जे काही तुम्हाला धंदा करायचे लिगली करा, तुमच्या परिसरमध्ये तुमच्या दुकानात करा. जर रोडवर आले तर महानगरपालिका कडक कारवाई करणार. धन्यवाद.